धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या दुर्दैवी व अमानुष हत्येनंतर गुढीपाडवा सण अस्तित्वात आला असा दावा बरेच जण करत असतात. त्याचप्रमाणे काही प्रश्नही उपस्थित करतात. तर त्याच प्रश्नांची उत्तर आणि हा दावा किती सत्य आहे किंवा याच्यामध्ये किती तथ्य आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पहिल्यांदा गुढीपाडवा किती प्राचीन आहे किंवा याचे काही पुरावे आढळतात का हे आपण पाहूयात. पहिला पुरावा संत ज्ञानेश्वर यांच्या साहित्यामध्ये आढळतो. इसवी सन 1275 चा हा पुरावा. अधर्माची अवघी तोडी, दोघांची लिहिली फाडी, सज्जना करावी गुढी, सुखाची उभवी. तर याचा अर्थ असा आहे, जनांकडून सुखाची गुढी उभारण्यासाठी मी वारंवार जन्म घेत असतो असं संत ज्ञानेश्वर म्हणतात. आता इथेही गुढीचा उल्लेख आलेला आहे. आता दुसरा पुरावा आपण पाहूयात. दुसरा पुरावा इसवी सन 1300 ते 1400च्या दरम्यानचा आहे. इसवी सन 1300 ते 1400 या कालखंडातील संत चोखोबा किंवा चोखोमेळा यांच्या साहित्यामध्येही गुढीचा उल्लेख येतो. टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची. तिसरा पुरावा हा लीलाचरित्रामधून आपल्याला मिळतो. पंडित माहिंबर सराळेकर यांचा कालखंड इसवी सन 1278चा, तर त्यांच्या साहित्यामध्येही गुढीचा उल्लेख आढळतो. आता चौथा आणि खूप महत्त्वाचा पुरावा तो म्हणजे शिवकालीन पुरावा. आता शिवकालीन महजर आहे त्याच्यामध्ये हा पुरावा आपल्याला आढळतो. ही शिवकालीन महजर 1649 ते 50च्या दरम्यानची आहे. मराठ्यांच्या इतिहासाची साधने, 20वा खंड, लेखांक 176, पृष्ठ क्रमांक 234 ते 238 मधील एक निवाडा आहे. त्या निवाड्यामध्ये गुढीपाडव्याचा स्पष्ट उल्लेख आहे. हा झाला चौथा आणि खूप महत्त्वाचा पुरावा. आता हे सगळे पुरावे आपल्याला शंभूराजांच्या जन्माच्या आधीचे, शंभूराजांच्या मृत्यूच्या आधीचे, जन्माच्या आधीचे पुरावे आहेत आणि खूप वर्षांपूर्वीचे आहेत. आणि याच्यावरून हे पण सिद्ध होतं की खूप वर्षापासून गुढीपाडवा सण हा साजरा केला जातोय. आता जे पण लोक असं म्हणत होते की गुढीपाडवा हा सण शंभूराजांच्या मृत्यूनंतर गुढीपाडवा सण हा उदयास आला किंवा अस्तित्वात आला, त्यांचे हे दावे सगळे खोटे ठरतायत. आता याच्यानंतर अजून एक प्रश्न विचारला जातो. बऱ्याच जणांच्या मनात हा प्रश्न उपस्थित होतो, ते मग सनातनी हिंदू असो किंवा इतर धर्मातले असो, बऱ्याच जणांना हा प्रश्न पडत असतो की इतर वेळी जो कलश असतो, जो आपण कलश ठेवतो, तो कलश पाणी भरून त्याच्यावरती आपण नारळ ठेवतो, असा सरळ ठेवला जातो, उभा ठेवला जातो. मग तो गुढीच्या वेळेस पालथा घालून का ठेवला जातो किंवा उलटा का ठेवला जातो?
उलटा कलश ठेवणं तर अशुभ आहे असा प्रश्न उपस्थित केला जातो. आता याचं काय उत्तर आहे, याच्या मागे काय कारण आहे हे आपल्याला माहिती आहे का? नाही. तर याच्या मागे कारण असं आहे की गुढीवरती जो कलश पालथा घातला जातो, की जो उलटा घातलेला कलश असतो तो काही प्रमाणात निमुळता असतो आणि निमुळत्या झालेल्या भागातून ब्रह्मांड मंडलातून प्रजापती लहरी आकृष्ट होतात आणि त्या कलशामध्ये सामावल्या जातात. आता तो कलश उलटा असल्यामुळे त्यातील जी स्पंदने असतात ती स्पंदने भूमंडलाकडे अर्थातच पूजकाकडे आकृष्ट होतात. आता हे सेम लॉजिक तुम्ही मंदिराकडेही वापरू शकता. मंदिरातही गेल्यानंतर तुम्ही बघू शकता की वरती कलश असतो तो उलटाच असतो. जर नीट निरीक्षण केलं तर तुम्हाला समजेल. मग जर तो कलश उलटा ठेवणं हा जर अशुभ असेल तर मंदिरांमध्ये आणि गुढीवरती तो कलश ठेवला नसता. आणि त्याच्या मागचं कारणही तुम्हाला मी सांगितलंय. ज्या प्रजापती लहरी ज्या त्याच्यामध्ये सामावल्या जातात ती जी स्पंदने असतात ती देवाच्या गाभाऱ्यामध्ये समाविष्ट होतात किंवा आकृष्ट होतात. तर हे याच्या मागचं कारण आहे. त्याच्यामुळे जे लोक असं बोलतात की गुढीवरती जो उलटा तांब्या ठेवला जातो किंवा उलटा कलश ठेवला जातो ते अशुभ आहे, तर त्यांना हे उत्तर होतं. तर याच्या मागचं कारणही हेच होतं. तर हा पण जो दावा केला जातो किंवा आरोप केला जातो हा खोटा ठरतोय. आता त्याच्यानंतर असं बरेच जण बोलतात, अजून एक प्रश्न उपस्थित केला जातो म्हणजे जर काही ठिकाणी श्रीराम हे अयोध्येमध्ये आलेले असतात म्हणून आनंद उत्सव साजरा करतात म्हणून तुम्ही गुढ्या उभारतात अशी कारणं दिली जातात. मग फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादितच कसा आहे सण? गुढीपाडवा फक्त गुढी फक्त महाराष्ट्रातच का उभी केली जाते असा प्रश्न उपस्थित केला जातो. अयोध्येमध्ये का गुढ्या उभारल्या जात नाहीत असाही प्रश्न उपस्थित केला जातो. त्याच्या मागचं कारण असं आहे, श्रीराम अयोध्येमध्ये आले म्हणूनच फक्त गुढी उभारली जाते का? तर नाही. हे हिंदूंचं, सनातनी हिंदूंचं नवीन वर्ष आहे. त्याचप्रमाणे याच दिवशी ब्रह्मदेवांनी सृष्टी निर्माण केली असंही म्हटलं जातं. त्यामुळे याचा जो आनंद आहे तो द्विगुणित होतो आणि म्हणूनच त्याच्या मागचं हे कारण आहे की आपण गुढी उभारतो, रांगोळ्या काढतो, तोरणे लावतो. आता महाराष्ट्रामध्ये गुढी उभारून आनंद व्यक्त केला जातो. जसा इंग्रजी महिन्यात, इंग्रजी वर्षाचं नवीन वर्ष जेव्हा असतं, हॅपी न्यू इयर आपण करतो, तेव्हा बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पार्ट्या केल्या जातात. तसंच आम्ही जेव्हा आमचं हिंदू नवीन वर्ष असतं तेव्हा गुढी उभारून आनंद व्यक्त करत असतो. काही ठिकाणी गोडधोड केलं जातं, बऱ्याच ठिकाणची पद्धती वेगवेगळी असते, आनंद व्यक्त करण्याची पद्धत वेगवेगळी असते, प्रत्येक राज्यामध्ये ही आनंद व्यक्त करण्याची पद्धत वेगळी असते. तशी महाराष्ट्रामध्ये गुढी उभारून आनंद व्यक्त केला जातो, पुरणपोळ्या बनवून आनंद व्यक्त केला जातो, नवीन वर्षाचं स्वागत केलं जातं. त्याचप्रमाणे तुम्ही जर बाहेरच्या राज्यांमध्ये पाहिलं तिथेही वेगवेगळ्या स्वरूपामध्ये गुढीपाडव्याचा सण हा साजरा केला जातो. तेथील नावेही वेगवेगळी आहेत. आता ती जी नावे आहेत वेगवेगळ्या राज्यातील गुढीपाडव्या, वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळी नावे त्या सणाला दिलेली आहेत, तर ती नावे आपण बघूयात. गोवा आणि केरळमध्ये संवत्सर पडवो म्हणून गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. कर्नाटकमध्ये युगाडी म्हणून हा सण साजरा केला जातो. आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये उगादी म्हणून हा सण साजरा केला जातो. काश्मीरी सनातनी हिंदू ह्याला नवरेह म्हणून हा सण साजरा केला जातो. मध्ये जिंड नोगमा पांडवा म्हणून हा सण साजरा केला जातो. जे पण लोक असे बोलत होते की गुढीपाडवा सण हा शंभूराजांच्या मृत्यूनंतर साजरा केला जातोय किंवा तो अस्तित्वात आला, तर त्यांचा हा दावा पूर्णपणे आपण खोटा ठरवलेला आहे. आता याच्यानंतरही काही लोक असं बोलतील, ज्यांच्याकडे ज्ञानाचा साठा खूप असतो किंवा एवढा साठा असतो की बारीक बारीक गोष्टी त्या विसरून जातात. आता त्याच्यामध्ये काही लोक असं म्हणतील की गुढीपाडवा सण हा पहिल्यापासून होता, मात्र गुढीपाडवा सणाचं शंभूराजांच्या मृत्यूनंतर स्वरूप बदललं. जर असं असतं तर संतांनी जे की शंभू महाराजांच्या कालखंड, शंभू महाराजांच्या जन्माच्या आधीचे होते, त्यांनी झेंडे उभारले म्हणून असा उल्लेख केला असता, गुढी उभारले असा उल्लेख का केला असता? एकदम साधा आणि सरळ विषय आहे. मात्र लोकांनी याच्यामध्ये काहीही बोलत चाललेत आणि काहीही सांगत चाललेत, का शंभूराजांचा आणि गुढीपाडव्याचा संबंध लावून काहीही बोलत आहेत. सो अशा ह्या अफवा थांबल्या पाहिजेत आणि सत्य हे लोकांपर्यंत समजलं पाहिजे. जय शिवराय, जय शंभूराजे, हरिकृष्ण.